सुखावले नयन माझे, सुखावले नयन माझे, सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने.
सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने.
तृप्त झाले कान माझे, तृप्त झाले कान माझे,
तृप्त झाले कान माझे, तृप्त झाले कान माझे,
तृप्त झाले कान माझे गुरुवचने.
सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने, सुखावले नयन माझे गुरुदर्शने.
मला लाभले.
श्री दत्त मंदिर गणेशोत्सव मंडळ भरड मालवण सहर्ष सानंद सादर करत आहोत चलचित्र देखावा योगी यांचा योगी, माझी ज्ञानोबा माऊली, माझी ज्ञानोबा माऊली.
12व्या शतकात एक लोकोत्तर चरित्र जन्माला आले. संत सेना महाराज म्हणतात, विष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर म्हणजे प्रत्यक्ष विष्णूंचा अवतार. ज्ञानेश्वर म्हणजे योगी यांचा योगी. पण हा योग मार्ग सोपा नाही. देहधारी मनुष्याने अव्यक्ताची उपासना करणे अत्यंत दुष्कर आहे. म्हणून सुलभ सोप्या भक्ती मार्गाचाच ज्ञानदेवांनी पुरस्कार केला.
योग, याग, तंत्र, मंत्र, कर्मकांड आणि अंधश्रद्धेच्या खोल चिखलात गुंतून बसलेल्या स्थितिशील समाजाला गतिशील करण्याचा एकदा सुरेख योगायोग जुळून आला, महायोगी चांगदेवांच्या भेटीचा योग. 1400 वर्षे योग सामर्थ्याने मृत्यूला सुद्धा थोपवून धरलेल्या चांगदेव वटेश्वरांसमोर शिष्यांकडून बातमी आली, कोणी ज्ञानेश्वर नावाचं पोरग लोकांना अध्यात्मावर प्रवचन देतोय. ही बातमी ऐकताच तो महायोगी सुद्धा मनोमन अस्वस्थ झाला. चांगदेवांनी ज्ञानदेवांची प्रत्यक्ष भेट घेण्याचा संकल्प केला आणि चांगदेवांची भव्य मिरवणूक ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी निघाली. शंख, भेरी, तुताऱ्या वाजू लागल्या. चांगदेवांचा शिष्य परिवार चांगदेवांचा एकमुखाने जयघोष करू लागला. वाद्यांचा कल्लोळ, त्यात प्रत्यक्ष चांगदेव एका क्रूर वाघावर बसून हातात भल्या मोठ्या नागाचा चाबूक घेऊन भेटीला निघाले. आता ही बातमी सुद्धा ज्ञानेश्वरांपर्यंत पोहोचली. वेळ सकाळचा प्रहर आहे. ही चारही भावंडे कोवळं ऊन खात पडक्या भिंतीवर बसली आहेत. प्रत्यक्ष चांगदेव योगी आपल्याला भेटायला येतो म्हटल्यावर एवढ्या महान तपस्व्याला सामोरं कसं जायचं असा प्रश्न लहानग्या मुक्तेला पडला. तेव्हा ज्ञानदेव म्हणाले, जिच्या आधाराने आम्ही बसलो ती भिंत मायच आम्हाला घेऊन जाईल. आणि ज्ञानदेवांनी बसलेल्या त्या भिंतीवरच आत्यंतिक प्रेमाने आपला तळहात टेकवला. भिंत सावकाश पुढे सरकू लागली. हा हा म्हणता भिंतीने पुरेसा वेग घेतला आणि सापाचा चाबूक घेऊन वाघावर बसलेल्या चांगदेवांच्या सामोरी आली. या अद्भुत दृश्याने चांगदेवांचे तर डोळेच पांढरे पडले. आजूबाजूची जनता या चमत्काराने दिङ्मूढ झाली. सजीवाला कोणीही चालवेल, पण निर्जीवाला चालवणारा खरा योगी ती माझी माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
आ, वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा, मोर्चे लावा भीमा तीरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे, वेढा वेढा रे, वेढा वेढा रे, वेढा वेढा रे.
Bluetooth mode.
चलचित्र सजावट विवेक देऊलकर, तो का प्रमोद मिस्त्री, पार्थ मिस्त्री, संतोष मिस्त्री, सुभाष मिस्त्री, सर्वेश परोळेकर. प्रकाश योजना सचिन आरलकर, सुयोग ढोलम.
श्री दत्त मंदिर सार्वजनिक गणेशोत्सव भरड मालवण सहर्ष सादर करत आहोत चलचित्र देखावा योगी यांचा योगी माझी ज्ञानोबा माऊली. दिग्दर्शन राजेंद्र कदम. चलचित्र ट्रिक सुमुख आर्ट्स मालवण.
ही बातमी ऐकताच तो महायोगी सुद्धा मनोमन अस्वस्थ झाला.
त्यांची आपली इच्छा नसताना
चांगदेवांनी ज्ञानदेवांची प्रत्यक्ष
श्री दत्त मंदिर गणेशोत्सव मंडळ भरड मालवण सहर्ष सादर करत आहे चलचित्र देखावा. संकल्पना श्री दत्त मंदिर गणेशोत्सव मंडळ भरड मालवण. लेखन विलास देऊलकर. निवृत्ती दिलीप हिंदळेकर. सोपान कृष्णा खानोलकर. मुक्ताई सेजल मांजरेकर. चांगदेव चित्र देखावा योगी यांची माऊली ज्ञानोबा माऊली.